बाहेर मस्त पाऊस चालू आहे, आतमध्ये एकदम थंडगार वाटत आहे आणि अशातच गरमागरम भेंडीची भाजी आणि त्यात गरमागरम भाकरी, वा मज्जाच आहे, एकदम छान लागते. तुम्ही ही भाजी करून बघा. तुम्ही पोळीबरोबर पण खाऊ शकता आणि गरमागरम भाकरीसोबत देखील ही भाजी खाऊ शकता, एकदम झटपट होणारी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भेंडी कट करून ठेवलेली आहे. तुम्ही आदल्या दिवशी जरी कट केली तर भेंडीचा चिकटपणा कमी होतो. इथे मी भेंडी कट करून घेतलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबू आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. चला तर एका पॅनमध्ये आपल्याला मस्तपैकी तेल गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला राईची फोडणी द्यायची आहे. हे छान तडतडलं की मग मस्त एक मी जो कांदा कट करून ठेवलेला आहे तो छान असा मस्त परतवून घ्यायचा आहे. त्यातच थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजे भाजीला एकदम छान अशी चव येते. छान असा कांदा छान परतवून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला कांदा पटकन शिजतो. छान आता हे मस्तपैकी दोन्ही छान असं परतवून घ्यायचं आहे. इथे मी एक टोमॅटो कट करून ठेवलेला आहे. भेंडीच्या भाजीमध्ये टोमॅटोची चव खूपच छान लागते, म्हणून मी यामध्ये टमाटा घातलेला आहे. तर बघा किती छान असं मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. त्यातच मी अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्यांची पेस्ट करून ती पण छान अशी तेलामध्ये परतवून घेत आहे. बघा आता यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग, त्याच्यानंतर एक चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला धणेपूड घालून घ्यायची आहे व तिखटपणानुसार तिखट घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे पावडरी मसाले टाकून घ्यायचं आहे व एकदम छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे. आता हे पावडरी मसाले आपले जळायला नाही पाहिजे, म्हणून त्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेत आहे व हे छान असं मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. बघा आणि त्यातच आपल्याला एक अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे भेंडीला चव पण छान येते व त्यातला चिकटपणा हा कमी होतो. छान हे परतवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला छान हे वाफ काढून घ्यायची आहे. बघा एकदम छान आता हे कांदा टोमॅटो एकदम स्मॅश झालेला आहे, छान शिजलेला आहे. आता यात आपल्याला भेंडी जी कट करून ठेवलेली आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे व छान आपल्याला अशी ही भेंडी मस्त परतवून घ्यायची आहे. भेंडी छान अशी परतत आहे तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बघा आता ही भेंडी आपली छान अशी मस्त वाफवून घेऊ. छान अशी मस्त कोरडी कोरडी भेंडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आता आपली भेंडी मस्तपैकी वाफवून झालेली आहे. छान अशी परतवून घ्यायची आहे. बघा आता ही भेंडी छान अशी मस्त वाफवून घ्यायची आहे. आता छान अशी कोरडी झाल्यानंतर आपल्याला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. आपली भाजी ही तयार झालेली आहे मस्त एकदम. दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. बघा एकदम छान अशी मस्त वास पण खूप छान येत आहे. एकदम कोरडी कोरडी एकदम गरमागरम भेंडी बघा एकदम छान झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. लहान मुलांना देखील आवडेल. डब्याला सुद्धा आपण अशी कोरडी भाजी देऊ शकतो. बघा इथे मी तुम्हाला खाऊन दाखवत आहे भाकरीबरोबर, तुम्ही पोळीबरोबर देखील खाऊ शकता. एकदम छान झालेले, एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.